एवढं मोठं षडयंत्र शिजायले ते. आता आपल्यापेक्षा हुशार देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्याकडे यंत्रणा पण आहे ना, त्यांनी याच्यावर बारीक लक्ष दिलं पाहिजे, हे खरंच होतंय का? खूप मोठं षडयंत्र शिजायला लागले ते दोघं तिघं. ओबीसीच्या नावाखाली आरडून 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 डॅमेज करायचं फडणवीसला, फडणवीस गिअरमध्ये आणायचं. ही सुद्धा यांची राजकीय अस्तित्वासाठी प्लॅनिंग सुरू आहे. आणि त्यांच्यात ना नुसते श्रेयवादाची लढाई सुरू झाली. मी ओबीसीचा नेता का तू ओबीसीचा नेता, तू ओबीसीचा नेता का मी ओबीसी नेता, नुसती वडाताड सुरू झाली. कारण धनगरांचे काही बांधव चांगली लिडरशिप करायला लागलेत, ते येवल्याच्या अलिबाबाला खपत नाही आणि परळीच्या इटोळीला खपत नाही. मग काय करायचं, लिडरशिप तर तिकडे जाईल, यालाच लागतं ना हमेशा चिवडायला येवल्या येवल्याला, हा गंधारीला जाऊन हमेशा येवलाच चिवडायला लागतं. हा, त्याला वाटतं मग इतका हुशार दुसरा कुणीच नाही, दुसऱ्याला नेता होऊन देत नाही, म्हणणं मांडून देत नाही. आणि ही श्रेयाची लढाई सुरू झाली त्यांच्या, त्याच्यामुळे आम्ही लोड नाही घेत. आपल्या आरक्षणाला जर धक्का लागला रे बाबा, मग तुम्हाला सांगतो कचका काय असतो.
जर यांच्या मागे ओबीसी समाज नसेल किंवा त्या त्या समाजाचे जे.